देव जरी मज देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभु रे माझे सारे जीवन देई मम बाळाला, देव जरी मज कधी भेटला. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये केल्या जाणाऱ्या जिवती व्रताची संपूर्ण माहिती सांगणार आहे. या जिवती व्रतामध्ये आपण ज्या काही गोष्टी वापरतो किंवा ज्या काही गोष्टी करतो त्या प्रत्येक गोष्टीला नेमका काय अर्थ आहे तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या आईचं नाव लिहायला विसरू नका, कारण आई सगळं काही करते आपल्यासाठी. आपल्या मुलाचं भवितव्य चांगलं व्हावं किंवा आपल्या मुलाला चांगलं वळण लागावं, आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं, अशा अनेक साऱ्या गोष्टी आई करत असते. आईचे उपकार आपण कुठेही फेडू शकत नाही. तर कमेंट्समध्ये तुम्ही व्हिडिओ ऐकताना तुमच्या आईचं नाव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण जिवती व्रताची योग्य पद्धत, पूजा कशी करावी, उद्यापन कसं करावं याबद्दल जाणून घेऊया. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीसुद्धा समजून घेऊ. एक एक करून आपण सगळं काही व्यवस्थित समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा व्यवस्थित समजतील. तर मंडळी, तुम्हा सर्वांना माहितीच असेल, श्रावणातला प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आठवड्याचे सात वार असतात, पण या सातही वारांना वेगवेगळ्या प्रकारचं व्रतवैकल्य आपल्याकडे केलं जातं. तुमच्यापैकी बरेचसे जणसुद्धा व्रतवैकल्य करत असतील, काहींनी पारायणांना सुद्धा सुरुवात केली असेल. यामध्ये श्रावणातला शुक्रवारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला जातो. श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार येतील तर त्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन करण्याची पद्धत आहे. यालाच आपण जिवती पूजन असं सोप्या भाषेमध्ये म्हणतो. जिवती पूजन आपण कशासाठी करतो तर प्रत्येक आई आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा मग त्यांना दीर्घायुष्य लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं याच्यासाठी प्रार्थना करत करत जिवती मातेचं हे व्रत करत असते. या दिवशी मुलांचं औक्षण करण्याची सुद्धा पद्धत आहे. मग तुमची मुलगी असेल, मुलगा असेल, तुम्हाला जितकी मुलं बाळं असतील त्या मुलाबाळांच्या नावाने तुम्ही हे व्रत करू शकता. तुमची मुलं अगदीच लहान असतील किंवा मोठी झाली असतील तरी पण तुम्हाला हे व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकतात. यंदा श्रावणामध्ये चार शुक्रवार आहेत, तर चारही शुक्रवारांच्या तारखा मी तुम्हाला सांगते. नऊ ऑगस्ट ज्या दिवशी नागपंचमी आहे तर पहिला शुक्रवार तेव्हा आहे. त्यानंतर सोळा ऑगस्ट त्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. त्यानंतरची तारीख आहे तेवीस ऑगस्ट आणि शेवटचा शुक्रवार आहे तीस ऑगस्टला. म्हणजे असे चारही शुक्रवार तुम्हाला त्या दिवशी वाटलं तर उपवास करायचा आणि समजा उपवास करण्याची इच्छा नसेल तर मग तुम्ही फक्त पूजा करायची त्या दिवशी आणि तुमच्या मुलांचं औक्षण करायचं आहे.
तर तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी उद्यापन करायचं असतं. यंदा तुम्हाला तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारच्या दिवशी हे उद्यापन करायचं आहे. समजा एखाद्या शुक्रवारी तुम्हाला काही कारणांमुळे जमलं नाही, जसं की सुतक असेल, मासिक धर्म असेल किंवा इतर काही कारण, तर मग तो शुक्रवार तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल. म्हणजे असं काही नाही बाकी व्रत वैकल्यांप्रमाणे की एखादा वार आपला गेला तर मग तो जास्त करावा लागेल, असं काही नाही. जेवढे शुक्रवार तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करा. आणि या व्रताची महत्त्वाची बाजू ही आहे की प्रत्येक दाम्पत्याच्या संसारवेलीवर उमललेली फुलं म्हणजे त्यांची मुलं बाळं आणि तीच त्यांच्या जीवनाचा आधार असतात. आपल्याला मुलं बाळच नाही आहे तर आपण जीवन कशा पद्धतीने जगू किंवा काय आपल्या जीवनाला अर्थ आहे असंच आपल्या बाबतीत होऊ शकतं. तर नक्की तुम्हाला श्रावणामध्ये ही संधी मिळालेली असते तर ती गमावू नका. व्रत करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला ते करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करा. श्रावणी शुक्रवार आणि जिवतीपूजन हे अनेक घराण्यांचा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची आणि देवी लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन आणि हळदी कुंकू, फुलं, पानं, सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो आणि या विधीला सवाष्णी करणे असं म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये चारही शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. तुम्हाला संध्याकाळ व्यतिरिक्त दिवसभरामध्ये कधीही बोलवायला वेळ मिळत असेल तर तुम्ही तेव्हाही बोलवू शकता, काही हरकत नाही. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही मूठभर का होईना डाळीचं पुरण घालावं, ते अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि पुरणाचा नैवेद्य या व्रतासाठी आवश्यक असतो. कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवायला घालावी, तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संततीच्या रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो वार येतो तेव्हा चिकटवायचा असतो. यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारी झाली. ज्यांनी तो कागद अजूनपर्यंत चिकटवला नसेल तर नागपंचमी आणि पहिला शुक्रवार एकाच दिवशी येत आहे, तर त्या दिवशी तुम्ही चिकटवा आणि तुमच्या या व्रताला सुरुवात करा. कागद कुठे चिकटवायचा तर तुमच्या देव्हाऱ्याजवळ किंवा ज्या खोलीमध्ये तुमचे देव आहेत तिथे तुम्ही ते चिकटवू शकता, की जेणेकरून तुम्ही जेव्हा काही पूजा वगैरे करतात तर ते पावित्र्यसुद्धा राखलं जाईल. आणि लहान मुलांपासून थोडासा वरती चिकटवा, नाहीतर मग ते घेतील काढून आणि फाडून टाकतील, कारण तो इतका पातळसर असतो, अगदी दहा पंधरा रुपयात तुम्हाला तो भेटून जाईल. एकदा तुम्ही हा नाग नरसोबा म्हणजे जिवतीचा कागद तुमच्या देवघरामध्ये वगैरे चिकटवला की तुम्ही त्याची दररोज पूजा करायची. पूजा करणं म्हणजे काही खूप अवघड नाही, काही सागरसंगीत नाही. धूपदीपांनी ओवाळायचं, काही फुलं उपलब्ध असतील तर ती वाहायची, नमस्कार करायचा, एवढंच. कारण या कागदावर फक्त तुम्हाला जिवतीचं चित्र पाहायला मिळणार नाही, तर पहिल्यांदा तुम्हाला दिसतील नरसिंह, जे विष्णूंचा अवतार आहेत, ज्यांची पूजा आपण दर गुरुवारी करू शकतो. त्यानंतर शेजारीच असतात कालिया नाग आणि त्याच्यावर उभे असलेले श्रीकृष्ण, ज्यांची पूजा नागपंचमीला केली जाते. त्याच्या खालोखाल असतं जिवतीचं चित्र, ज्यामध्ये तुम्हाला दोन महिला दिसतील आणि काही बाळं दिसतील. तर मग ही जिवतीची पूजा आपण मंगळवारी आणि शुक्रवारी सुद्धा करू शकतो. आणि त्याच्या खाली आहेत बुध बृहस्पती एकमेकांसमोर उभे.
तर त्यांची पूजा आपण बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. मग राहिलेच कोणते वार? शनिवार, रविवार आणि सोमवार. तर सोमवारी महादेवांची पूजा असते आणि महादेवांच्या गळ्यामध्ये नाग आहेत, त्यामुळे आपण सोमवारी या पूजेला नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर शनिवार असतो मारुतीचा वार आणि रविवार सूर्यदेवांचा वार. आदित्य रानुबाईचं व्रत या श्रावणामध्ये केलं जातं, तर तुम्ही या प्रत्येक वाराला या कागदाची पूजा करू शकतात. आता श्रावणामध्ये आपल्याला जिवती व्रताची सुरुवात करत असताना सर्वात प्रथम आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्यानंतर जिवतीची सुद्धा पूजा करायची आहे. या सर्व देवी देवतांना तुम्ही फुलं वाहू शकतात जी तुम्हाला उपलब्ध होतील ती. त्याचबरोबर आघाडा आणि दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ ती तुम्हाला जिवती मातेलाच फक्त वाहायची आहे, कारण आपल्या देवींना दुर्वा चालत नाही. हळदी कुंकू लावलेलं एकवीस मण्यांचं कापसाचं गेज वस्त्र, म्हणजेच काय, कापसाचं वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं आहे, जे तुम्हाला घरच्या घरीसुद्धा बनवता येईल किंवा तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. ते उपलब्ध नसेल तर एक पांढरा धागा तुम्ही त्यांना वस्त्र म्हणून अर्पण करू शकतात. पण माझ्या मते श्रावण महिना जवळ आला की तुम्हाला कापसाची वस्त्र दुकानामध्ये अगदी सहज मिळून जातील. त्यानंतर तुम्ही जिवतीला हळदी कुंकू वाहायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे आणि नमस्कार करायचा आहे धूप दीपांनी ओवाळून. या दिवशी तुम्ही पुरणाचे पाच, सात किंवा नऊ असे दिवे करून देवी लक्ष्मीची, तुमच्या कुलस्वामिनीची आणि जिवतीची आरती करू शकतात. दिवा एकच नाही बनवायचा, एकापेक्षा जास्त बनवायचे, म्हणजे तुम्ही दोनही बनवू शकता किंवा विषम संख्येमध्ये पाच, सात, नऊ, अकरा किंवा एकवीस अशा पद्धतीनेही बनवू शकता. कारण वंशावळ जी आहे ती फक्त एकाच व्यक्तीची नसते. आपल्या घरातला एक व्यक्ती आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याची मुलं, त्याची मुलं अशा पद्धतीने आपली वंशावळ वाढत जाते. म्हणजेच आपल्या वंशावळीचे अनेक फाटे तयार व्हावे, आपला वंश भरपूर वाढावा अशा अर्थाने आपण हे व्रत करत असतो. त्यामुळे मग एकच दिवा कधीही बनवायचा नाही. आणि मुलांची पूजा करताना सुद्धा म्हणजे औक्षण करताना सुद्धा तुम्ही दोन दिव्यांनी त्यांना ओवाळा किंवा मग विषम संख्येमध्ये तुम्ही जेवढे दिवे बनवलेले असतील पिठाचे किंवा पुरणाचे तर त्यांनी सुद्धा तुम्ही ओवाळू शकता. विड्याच्या पानांबरोबर सुपारी आणि फळ ठेवून तुम्ही जिवती मातेला दूध साखरेचा आणि चणे फुटाणे हा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. म्हणजे तुम्ही सकाळी पूजा केलेली असेल तर जिवतीच्या समोर तुम्ही दूध साखर किंवा चणे फुटाणे हा नैवेद्य ठेवू शकता. आणि संध्याकाळी समजा पुरण घातलं तर मग पुरणाचे दिवेही बनवा, पुरणाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही बनवू शकता. बरेच जण या दिवशी स्वयंपाकामध्ये वरण भात, तूप, लिंबू, भाजी, पुरणाची पोळी, खीर, चटणी, कोशिंबीर, तळणीचे पदार्थ, वाटली डाळ, आमटी इत्यादी पदार्थ बनवतात. त्यामुळे यातले सगळेच नियम तुम्हाला पाळणं शक्य होणार नसेल तर जेवढे शक्य होतील तेवढेच पाळा. नैवेद्यामध्ये सुद्धा तुमच्या आवडीचे पदार्थ तुम्ही यामध्ये बनवू शकता आणि तेच जिवती मातेला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तुम्ही श्रावणातल्या या चार शुक्रवारांपैकी शेवटच्या शुक्रवारी किंवा कोणत्याही एका शुक्रवारी तुमच्या घरी सवाष्णीला बोलवा, तिचा व्यवस्थित मानपान करा, म्हणजे तुम्ही तिला जेवायला वगैरे देऊ शकतात. तिच्या ताटाभोवती रांगोळी काढा, तिच्या ताटाभोवती दक्षिणा आणि विडा ठेवा, तिलाही नमस्कार करा आणि जेवण खावण झाल्यावर तिची खणा नारळाने ओटी भरा.
तुम्हाला समजा सवाष्ण बोलवणं शक्य होणार नसेल तर तुम्ही बाहेर एखादा व्यक्ती असा बघू शकता, मग तो पुरुष असेल किंवा स्त्री असेल तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला दानधर्मच करायचा आहे ना, तर अशा व्यक्तीला करा की ज्याला खरोखरच अन्न पाण्याची गरज आहे, जो भुकेने व्याकुळ आहे. कारण आपण तर भाजी पोळी सगळं काही व्यवस्थित खातो, पण काही लोक असेही असतात की त्यांना दोन वेळच्या जेवणाची देखील भ्रांत असते, खूप ते वणवण करतात. अशा व्यक्तीला तुम्ही मदत केली तर तो व्यक्ती मनातल्या मनात तुम्हाला खूप चांगले आशीर्वाद देईल आणि तुमच्या मुलाबाळांना जिवतीच्या आशीर्वादरूपी तेच सगळं कामात येईल. तर तुम्हाला हा एक पर्याय मी सुचवलेला आहे. आणि पूर्णावरणाच्या बाबतीत सुद्धा एक पर्याय मी तुम्हाला अजून सुचवते की बऱ्याचशा महिला काय करतात, श्रावणामध्ये दररोज मी गाईला पुरणपोळीचा नैवेद्य देईल असा सुद्धा नियम मनाशी ठरवतात आणि मग जास्तीचं पुरण शिजवून ठेवतात आणि फ्रीजमध्ये ते ठेवलं की भरपूर दिवस टिकतंही. तुम्हालाही तसं करायचं असेल तर तुम्ही ते नक्कीच करा, पण मग तुमच्या घरी खरोखरच श्रावण मासाचे नियम पाळले पाळत असतील की आमच्या घरी पूर्ण श्रावणभर मांसाहार होत नाही, तर मग तरच तुम्ही असं करू शकतात. आणि पुरण जर तुमचं फ्रीजमध्ये तयार असेल तर मग तुम्हाला जेव्हा जेव्हा व्रतवैकल्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे तेव्हा ते पुरण कामात येईल, किंवा मग शुक्रवारी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असेल, खूप जास्त वेळ पुरण बनवण्यासाठी भेटत नसेल तर हा पर्याय तुम्ही नक्कीच वापरू शकता. समजा तुम्ही सवाष्ण घरी बोलवलेली आहे किंवा एखाद्या शुक्रवारी तुम्ही गोरगरीब व्यक्तीला दान केलं, त्यानंतर घरी येऊन पुन्हा जिवतीची पूजा करायची संध्याकाळी आणि त्यानंतर मग तुमच्या मुलांचं तुम्ही औक्षण करा. इंटरनेटवर तुम्हाला जिवतीची आरतीसुद्धा मिळून जाईल. या दिवशी तुम्ही जिवतीची कथासुद्धा ऐकू शकतात. पहिल्या शुक्रवारी बऱ्याच ठिकाणी म्हणजे कागदाऐवजी पहिल्या काळी असं होतं केशराने किंवा गंधाने जिवतीचं चित्र काढलं जायचं, पण आता आपल्याला कागदसुद्धा मिळून जातो. घराघरात भिंतीवर मुला लेकरांच्या गराड्यात रमलेल्या जिवतीचा कागद आपण लावू शकतो, पूजा करू शकतो. तेरड्याची किंवा आघाड्याची पाने फुले आणि दुर्वांची माळ करून देवीला घालू शकतो. कणकेचे पाच दिवे करून देवीला ओवाळावं. माझं बाळ जिथे आहे त्या दिशेला मी अक्षता टाकते तेव्हा हे जिवती आई तू त्याचं रक्षण कर, अशी तुम्ही प्रार्थना करू शकतात. जर तुमची मुलं बाळं शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा कोणत्याही कारणांमुळे तुमच्यापासून लांब असतील आणि तुम्ही त्यांचं औक्षण त्या दिवशी घरी करू शकणार नसाल तर मग तुम्ही काय करायचं, ते ज्या दिशेला राहतात त्या दिशेला तोंड करून तुम्ही ते औक्षणाचं ताट घेऊन उभं राहायचं, त्यामध्ये दोन दिवे ठेवायचे आणि त्या दिशेला तोंड करून ओवाळायचं. जणू काही तुमची मुलं तुमच्यासमोर आहे अशा पद्धतीने तुम्ही ओवाळायचं आणि अक्षता तिकडे त्या दिशेला टाकायच्या, त्यानंतर घरात यायचं. अशा पद्धतीने तुम्ही या पूजेची सांगता करू शकतात. आणि ज्यांची मुलं बाळं जवळच आहे त्यांनी तर मग घरातल्या घरातच औक्षण करायचं आहे. पूर्णावरणाच्या जेवणाने या पूजेची सांगता करावी.
काळ बदललाय तसं जगणंसुद्धा बदललं, रोजचे संदर्भ बदलले, तरीही आईची माया आहे तशीच राहिली. असं म्हणतात आईची माया सरतही नाही आणि पुरतही नाही. ही आईची माया जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत जिवती आपल्यावर प्रसन्नच राहणार आणि ती अशाच पद्धतीने प्रसन्न राहो आणि आपलं व्रत सुफळ संपूर्ण करून घेवो हीच आपण सर्वांनी जिवती मातेकडे प्रार्थना करूया. तर यातून तुम्हाला हे समजलंच असेल की श्रावणातल्या दर शुक्रवारी आपल्याला जिवती मातेची पूजा करायची असते. जमलं तर उपवास करायचा, नाही जमलं तर फक्त पूजा केली तरी भरपूर आहे. आणि शेवटच्या शुक्रवारी किंवा मग तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी शक्य नसेल तर तुम्ही या चारही शुक्रवारांपैकी कोणत्याही एका शुक्रवारी एखाद्या सवाष्णी महिलेला बोलवून तीच जिवती माता आहे असं समजून तिची पूजा करू शकतात, तिला जेवणासाठी आमंत्रित करू शकतात, तिची खणा नारळाने ओटीसुद्धा भरू शकतात. एखादी महिला तुमच्याकडे येणं शक्य नसेल तर बाहेर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही ते सगळं साहित्य देऊ शकतात, त्याचा मानसन्मान करू शकतात. असं म्हणतात पता नहीं किसी रूप में नारायण मिल जाए, म्हणजे देव आपल्याला नक्की कोणत्या रूपात भेटेल हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे तुम्हाला बाहेर जो व्यक्ती भेटेल की ज्याला खरंच या गोष्टींची गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही हे सगळं दान केलं तर तीच तुमच्यासाठी जिवती माता असू शकते. अशा पद्धतीने तुम्हाला हे उद्यापनसुद्धा पार पाडता येईल. जिवतीचं व्रत तसं काही आजचं नाही, त्यामुळे वर्षानुवर्ष तुम्ही ते करत आला असाल. फक्त जे नवीन आहेत त्यांना ते माहिती व्हावं म्हणून या व्हिडिओतून मी ते सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्रताची माहिती जरी असेल तरी पण माझ्या मते व्रताचं महात्म्य काय आहे ते कदाचित माहिती नसेल. तर या व्हिडिओत आता मी तुम्हाला जिवतीच्या व्रताचं महात्म्य सांगते की जिवतीचं व्रत एवढं महत्त्वाचं का मानलं जातं किंवा त्यातल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या वस्तू आहेत त्यांना इतकं महत्त्व का आहे. बघा, ज्या योगे आपल्या देहाची धारणा होते म्हणजे ज्याद्वारे आपला देह तयार होतो त्या प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पंचप्राणांची प्रतीकं म्हणून पूर्णाच्या पाच दिव्यांनी आपण जिवतीची आरती करतो आणि आपल्या मुलाबाळांची सुद्धा आपण पाच किंवा दोन दिव्यांनी आरती करू शकतो. मानवी देहाला अन्नमय, मनोमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय हे सात कोश, त्याचबरोबर स्थूल देहाचे अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध या सात अवस्था आहेत. जिवंतिका या देवता त्या सप्तकोशांचे प्रतीक असून सात बाळंसुद्धा त्या अवस्थांची प्रतीकं आहेत. जिवतीची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती करतात. त्यानंतर लहान मुलांना पाटावर बसून त्यांचंही औक्षण करावं. मुलं परगावी असतील तर त्या चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकाव्या. हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्यांचं रक्षण कर अशी प्रार्थना आपण त्यासाठीच करतो. जिवंतिका व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरण्यात येते. पीतवर्ण हा विकारांचं प्रतीक मानण्यात येतो, म्हणून जिवंतिका व्रत जे कोणी करतं अशा महिलांनी शुक्रवारच्या दिवशी पिवळी वस्त्र चुकूनही परिधान करू नका. श्रावणी शुक्रवारी कापसाची वस्त्र हळदी कुंकू लावून जिवंतिकेला अवश्य अर्पण करावी.
देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. त्यानिमित्ताने देवी स्वरूपात सुवासिनीचा पाहुणचार करून तिच्या मुलाबाळांना भेटवस्तू देऊन जिवतीचा सन्मान करावा. अशा रीतीने जिवंतिकेची मनोभावे पूजा करून देवीची कृपा प्राप्त करून घ्यावी. हे व्रत स्त्रीत्वाचं, मातृत्वाचं, वात्सल्याचं गौरव करणारं व्रत आहे. आपण सुद्धा याचा एक भाग होऊया. दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोबदल्यात जिवती मातेचा भरभरून आशीर्वाद यासाठी करतात जिवतीचं व्रत. पूर्वी आषाढ संपताच देवघराच्या भिंतीवर जिवतीचा कागद चिकटवला जायचा. घरातली आत्या, मावशी, आई, आजी कापसाची वस्त्र तयार करून त्याला हळदी कुंकवाची बोटं लावून त्या माळा आणि गोडाधोडाचा नैवेद्य जिवतीला दाखवत असायच्या. श्रावण शुक्रवारी सुवासिनीला हळदी कुंकू आणि ओटी भरणं, त्याच पद्धतीने जिवतीची आरती म्हणणं हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळलं जायचं. श्रावण अमावस्येला जिवतीचा कागद निर्माल्यामध्ये सोडून दिला जायचा. धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरामध्ये हे चित्र दिसायचं. मात्र अलीकडे जिवतीचं पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्यामुळे ती प्रथा सरळ सरळ टाळली जाते. दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जिवतीला काहीच लागत नाही. मात्र अल्पसेवेवर समाधान मानून सुद्धा ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते, म्हणून तिचे हे व्रत अवश्य करावे. जिवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला देते की श्रावणामध्ये आपण दीपपूजन करतो आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजनसुद्धा केलं जातं. दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिंगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार म्हणजे दिवा. तुम्ही सुद्धा दिव्यांच्या अमावस्येला दीपपूजन केलं असेल, तुमच्या मुलांचं औक्षण केलं असेल, कारण दिवे म्हणजे वंशवृद्धीचंच प्रतीक आहे. यातली दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. जिवतीची आपण प्रतिमेच्या स्वरूपात पूजा करतो. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं. आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा खूप अर्थपूर्ण आहे. म्हणजे आपण जो काही दहा रुपयांचा कागद आणतो त्याला खूप अर्थ आहे. या एकाच कागदावर आपल्याला चार देवतांच्या वेगवेगळ्या प्रतिमा दिसतात. त्यांचा कुणाशीच कुणाचा काही संबंध नाही आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष याच कागदाचं किंवा याच प्रतिमेचं पूजन का केलं जातं, किंवा मग या कागदावर ज्या देवीदेवता तुम्हाला दिसतात त्यांचा क्रमसुद्धा बघा बदललेला नाही आहे. सुरुवातीला काय नरसिंह, दुसऱ्या चित्रामध्ये काय श्रीकृष्ण, ते कालिया नागावर उभे आहेत. या फोटोच्या मध्यभागी तुम्हाला दोन महिला लहान मुलाबाळांना सांभाळताना दिसत असतील, तर त्याच असतात जरा जिवंतिका, ज्यांचं पूजन आपण श्रावणातल्या दर शुक्रवारी करतो. त्याच्या खालोखाल तुम्हाला दोन व्यक्ती अशा दिसतील ज्या एकमेकांच्या समोर उभ्या आहेत आणि त्यापैकी एक हत्तीवर बसलेला आहे आणि दुसरा वाघावर बसलेला आहे. हत्तीवर बसलेला व्यक्ती किंवा देव म्हणजे बुध ग्रह आणि वाघावर बसलेला देव म्हणजे बृहस्पती, ज्यांना आपण गुरुग्रह किंवा गुरुदेव असं म्हणू शकतो. आता यांचा क्रम वर्षानुवर्ष असाच का आहे किंवा त्याचं काय कारण आहे ते मी तुम्हाला सांगते.
तर प्रथम चित्रामध्ये भगवान नरसिंह आहेत. याचं कारण म्हणजे ते भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहेत आणि ते आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झाले होते. तुम्हाला हिरण्यकशपू, भक्त प्रल्हाद आणि नरसिंहाची गोष्ट माहितीच असेल. तर बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तींपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात, जसं की उंचावरून पडणं, अन्नातून कधी विषबाधा होणं, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारे कृष्ण. यामधले नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणामधले आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल, या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णांनी दूर केला. तसेच कालियाला न मारता त्याला अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याच पद्धतीने महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणाऱ्या, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच काय, कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून मुलाबाळांचं रक्षण करतो. खेळणाऱ्या मुलांमध्ये खूप मस्ती असते आणि ज्या काही आपत्ती येतात, पाण्यापासूनचं संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचं भय इत्यादीपासून हेच श्रीकृष्ण मुलांना वाचवतात. त्यामुळे त्यांना आहे हे दुसरं स्थान. त्यानंतर जरा जिवंतिका, तर या यक्षगणातील देवता आहेत. या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा आहे, ती मी तुम्हाला नंतर सांगेल. पण या यक्षिणी म्हणून आपण त्यांची पूजा करतो आणि जरेची सखी जिवंतिका म्हणूनच त्या शब्दाचा अर्थ जरा वेगळा झालेला आहे किंवा थोडासा अपभ्रंश झालेला आहे, म्हणून आपण सरळ सरळ या देवीला जिवती असं म्हणतो. त्यानंतर या प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी बुध आणि बृहस्पती येतात. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो आणि बृहस्पती म्हणजे गुरुग्रह वाघावर बसलेला असून हातामध्ये चाबूक दाखवलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती, तर हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता त्याचबरोबर बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेत सुद्धा बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांनासुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालेलं आहे. एकूणच आपण सगळा क्रम लक्षात घेतला, तर प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचं रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवतीपूजन होय. त्याचप्रमाणे जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजेच जिवतीपूजन होय. तुम्ही देखील जिवतीचे पूजन करा. गंधपुष्प, धूपदीप, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा. त्यांना दूध साखरेचे तीर्थ द्या आणि श्रावण संपल्यावर याचे विसर्जन करा. श्रावण अमावस्येला हा कागद उपडा म्हणजे पालथा ठेवून म्हणजे ठेवण्याची पद्धत आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची पद्धत आहे. श्रावणानंतर हा कागद मुलांना दिसता कामा नये, कारण प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्या त्या दिवसापुरतं किंवा त्या महिन्यापुरतं असतं, ते आपण पाळायला हवं. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा दिल्लीकर मराठी.